आज राष्ट्रीय युवा दिन, स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि राजमाता जिजाऊ, त्या जिजाऊच्या कर्तृत्वातून संपूर्ण जगाला एक आगळं वेगळं नेतृत्व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या माध्यमातून लाभलं. अशा राजमातांचा आज जयंती दिवस. आणि या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण भारतात नव्हे तर जगामध्ये व्यवस्थापन कौशल्याचं कौतुक केलं जातं आणि असलेल्या कल्पनांना प्रत्यक्षात उतरवण्याचं काम ज्यांनी केलं असे श्री गजानन महाराज संस्थानचे व्यवस्थापकीय विश्वस्त कर्मयोगी शिवशंकर भाऊ यांची सुद्धा आज जयंती. आजच्या जीवनात जर विचार करायचा आणि त्यावर बोलायचं जर झालं तर कल्पना ह्या अधुऱ्या राहत असतात, परंतु जीवन जगत असताना आपल्या कल्पना ह्या प्रत्यक्षात साकारत असताना त्यासाठी जी मेहनत घ्यावी लागते, जी कल्पकता साकारण्यासाठी जी विचारसरणी आणि कार्यपद्धती आपल्या जीवनशैलीची ठेवावी लागते, त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शिवशंकर भाऊ पाटील यांची कार्यपद्धती. साधी राहणी, उच्च विचार आणि शांत संयमी स्वभावातून त्यांची कार्यपद्धती ही खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. शेगाव शहरामध्ये श्री गजानन महाराज संस्थान आणि गजानन महाराज संस्थानच्या माध्यमातून त्यांची असलेली धडपड आणि समाजहिताचा जो ध्यास शिवशंकर भाऊ यांच्या कार्यकाळात अनुभवला, त्यामुळे अनेकांना या संस्थांचे उदाहरणं दिल्याशिवाय ते व्यासपीठ गाजलं असं कधी झालेलं नाही. श्री गजानन महाराज संस्थान आणि तेथील व्यवस्थापन यासाठी कर्मयोगी शिवशंकर भाऊ यांनी जे स्वतःला झोकून दिलं आणि त्याची ख्याती आज फक्त राज्यापुरती नव्हे, देशापुरती नव्हे, तर ती जगभरात झाली आहे. अशा शिवशंकर भाऊंची आज ही जयंती. आजचा दुग्ध शर्करा योगच म्हणावं लागेल. राष्ट्रीय युवा दिन, राजमातांचा जन्मदिन आणि शिवशंकर भाऊ पाटील यांचं जयंती उत्सव.
शेगाव शहराला दिशा देण्याच्या दृष्टीने वा श्री गजानन महाराज संस्थांमध्ये आलेल्या भाविकांच्या सोयीसाठी अविरत सेवा असणारं हे व्यक्तिमत्व एक आगळी वेगळी ओळख देऊन जातं आणि त्यांची कार्यपद्धती ही खरोखरच सर्वसामान्यांना एक दिशादर्शक अशी ठरणारी आहे. त्यांनी केलेले प्रकल्प हे समाजहिताचे राहिलेले आहे. श्री गजानन महाराज संस्थांमध्ये स्वच्छतेच्या बाबतीत आणि व्यवस्थापन कौशल्याच्या बाबतीत जो अंगीकार त्यांनी त्यांच्या जीवनशैलीत केला, त्यामुळे श्री गजानन महाराज संस्थांची व्यवस्थापन शैली आणि तेथे साकारण्यात आलेले प्रकल्प ही जगात एक आगळी वेगळी ओळख निर्माण करणारे ठरत आहे. आणि एवढं हे सहज शक्य नाही. आज माणसाच्या मनामध्ये अनेक कल्पना असतात, अनेक जण वेगवेगळे विचार उपक्रम राबवण्याचा मानस तयार करत असतील, त्याची कार्यपद्धती करत असतील, परंतु आपण केलेला विचार त्या कल्पनाला साकारण्यासाठी असलेली कोणतीच तडजोड न करता ती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी जी भूमिका कर्मयोगी शिवशंकर भाऊ यांची होती, त्यामुळे शेगाव सारख्या विदर्भात आज रोजी आनंद सागर प्रकल्प हा नावारूपाला आला आणि शेगावचं संत नगरी सोबतच एक पर्यटन स्थळ आज संपूर्ण जगात चर्चेला जाऊ लागलं. आज सध्या त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी आल्या असतील, ती पुन्हा नव्याने सुरू होणार, परंतु या प्रकल्पासोबतच श्री गजानन महाराज संस्थांच्या आर्थिक नियोजनाचं आणि त्यासोबतच शैक्षणिक आणि सामाजिकतेचं भान ठेवून देशभरात आलेल्या अडीअडचणीला श्री संस्थांच्या माध्यमातून आलेल्या निधीचा कसा सदुपयोग होईल त्याकरिता कर्मयोगी शिवशंकर भाऊ यांनी केलेलं हे नियोजन आज रोजीही इतरांसाठी एक प्रेरणादायी दाखला देणार ठरतं. येथे असलेली स्वच्छता आणि कर्मचाऱ्यांना दिलेली असलेली सेवाभावाची भूमिका, एकमेकाशी एकमेकाला आर्तपणे हाक मारण्याची भूमिका, माऊली या श्लोकातून गोडवा निर्माण करण्याचं काम ज्या शिवशंकर भाऊ पाटील यांच्या कार्यपद्धतीत झालं, तो खरोखरच एक आदर्श आहे. साध्या राहणीतूनही कर्तव्य तत्परतेला आणि सातत्याला कास घालण्याचं काम शिवशंकर भाऊ यांच्या नेहमी कल्पक नजरेतून शेगावकरासह संपूर्ण जगाने अनुभवलं आहे. व्यवस्थापनाची कौशल्य जपत असताना त्यात कुठलीही तडजोड करायची नाही. आरोग्य क्षेत्र असो, शिक्षण क्षेत्र असो वा युवकांनी घेतलेला जो पुढाकार असो, त्याला प्रेरणा देण्याचं काम शिवशंकर भाऊ यांच्या जीवनशैलीत अनुभवायला मिळालं. शेगावमध्ये अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या माध्यमातून एक मोठं दालन आणि अशा अनेक प्रकल्पाच्या माध्यमातून, आरोग्य सेवाच्या माध्यमातून आदिवासी भागामध्ये मोफत सेवा देण्याचं काम आणि त्याच अनुषंगाने विकासात्मक भूमिका आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून पावले ठेवण्याचं काम कर्मयोगी शिवशंकर भाऊ यांच्या कार्यकाळात झालं. आणि या जयंती उत्सवाला खरोखरच त्यांची प्रेरणा ही युवकांसाठी आणि उद्योजकांसाठी नक्कीच प्रेरणादायी अशी ठरणारी आहे. तर शिवशंकर भाऊंची व्यवस्थापन कौशल्य यामुळे गजानन महाराज संस्थांचा कार्यपद्धतीचा, स्वच्छतेचा आणि एवढंच नाही तर आलेल्या भाविकांच्या सेवा सुविधांचा डंका हा जगभर गाजतो आणि एवढं सहज शक्य नाही. आज एक परिवार जरी एका परिवारात जर काही पाहुणे आले तर त्याची सोयी करणं हे कठीण होऊन बसतं. परंतु ऐनवेळी लाखो भाविकांच्या आलेल्या आवागमनावर त्यांची श्रींच्या दर्शनापासून ते महाप्रसादापर्यंतची व्यवस्था करण्याचं नियोजन आणि तेही छोट्याशा गावात करण्याचं कसब त्यांनी जे अंगीकारलं, आज ते श्री संस्थानच्या वतीनं अविरत सुरू आहे. एवढंच नाही तर आलेल्या भाविकांना धार्मिकतेला अनुसरून, हिंदू परंपरेला अनुसरून येणाऱ्या पायी दिंड्या आणि त्याचा प्रचार करण्याच्या दृष्टिकोनातून सुरू असलेली जी भूमिका आहे ती आजही अविरत सुरू आहे. आणि त्यामुळे शिवशंकर भाऊ यांचा जन्मदिवस हा खरोखरच युवकांसाठी एक प्रेरणा देणारा आहे. त्यांच्या सहवासात वा त्यांच्याशी मी जो संपर्कात आलो वा त्यांच्याशी माझा जो आजपर्यंत संवाद झाला आणि त्यांची कर्तृत्वशैली मी जी पाहिली त्याला अनुसरून हे माझं मत मांडण्याचा मी प्रयत्न केला. आणि शिवशंकर भाऊ पाटील हे माझ्यासाठी नव्हे तर अनेकांसाठी नक्कीच आदर्श आहे. आणि व्यवस्थापन, सातत्यपूर्ण शैली हा जीवनाचा जर कणा प्रत्येक युवाने वा युवकांनी वा उद्योजकांनी जर सांभाळला तर त्याचं येणाऱ्या काळात नक्कीच नावलौकिक होऊन डंका वाजल्याशिवाय राहणार नाही. तर ते कार्य शांत पद्धतीने, साध्या राहणीने आणि सातत्यपूर्ण करण्याचं कौशल्य त्यांनी जे जपलं, विशेषतः कल्पकतेला साकारणारा हा महापुरुष नव्हे तर हा एक कर्मयोगी खरोखरच एक आगळी वेगळी शिकवण संपूर्ण युवकांना देणारी असल्याचं माझं मत आहे. सदर व्हिडिओ आज कर्मयोगी शिवशंकर भाऊ यांच्या जयंतीनिमित्त बनवण्याचा मी मानस केला. सदर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. मला ऐकून घेतलं त्याबद्दल शतशः आभार. धन्यवाद.